ना काही दिवसांनी आपला वॉटर ग्रीड होईल. कोणी विचार नाही केला होता का अंभईला सिल्लोडतून पाणी येईल आणि तोही खडकपूर्णाचा वॉटर ग्रीड प्रत्येक एकशे अठ्ठावीस गावांना, छोटे मोठे मिळून एकशे बत्तीस गावं आहे, पण एकशे अठ्ठावीस गावं, वाड्या वस्त्या तांड्यावर छोट्या छोट्या गावापर्यंत पिण्याचा पाणी शुद्ध असला तर अर्ध्या त्याच्या रोगराई त्याच्यामध्ये या पीएचसीचे अर्धे गिराक तर तसेही संपून जातील, अर्धे पेशंट संपतील. मी आजच बोलतो तुम्हाला, पाणी शुद्ध पाहिजे. पाणी शुद्ध मिळाला का बाकीच्या ज्या छोट्या छोट्या त्याच्यापासून जे निर्माण होणारे उपचार घेण्यासाठी येणारे अर्धे पेशंट संपतील. परंतु पेशंटसाठी आता आपण ही जी इमारत बांधू लागलो, ही इमारत वेळेवर पूर्ण व्हावी, चांगल्या क्वालिटीची व्हावी. लागला तर त्याचा सत्कार करू आपण त्या कॉन्ट्रॅक्टरचा पहिलेच ऍडव्हान्स, आणि त्याला हे कट ऑफ डेट देऊ. तर काम नाही केलं तर या सरकारचा जो सत्कार करतात तर सत्कारच्याही पुढं पेनल्टी देण्याची सिस्टीम आहे. क्वालिटी चांगली पाहिजे, क्वांटिटी पूर्ण पाहिजे. क्वांटिटी आणि क्वालिटी मध्ये कुठेही फरक नाही पडायला पाहिजे. मी आता आलो, येरेकर साहेब असेल इथं कॉलेजमध्ये, तिकडे एक मीटिंग आहे. तर हे जे अप्रोच आहे, भराडीपासून निघालो अंभईपर्यंत तीन पुलं बनवले, तिन्ही पुलाचे अप्रोचच झाले नाही. तर मग पूल बनवून काय फायदा झाला, रस्ता बनवून काय फायदा झाला? हा मुद्दा मी मुद्दाम जे बोलू लागलो, काही काही जे अपुरे कामं आहे त्याची आज आपण मीटिंग घेऊ, जेणेकरून आपलाही बाकीच्या लोकांनी जेवण घेऊन आहे का काही जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. पण इतकं आहे ना बाकी लोकांचं झालं, सर्वांचं आहे, ते विचारून घ्यावं लागतं. नाही तर मग आले आणि कधी जेवण नाही मिळालं तर आम्ही आलो आणि मग जेवायला सांगितलं. अधिकाऱ्यांनी तिथे जेवण आहे कॉलेजवर अधिकाऱ्यांचा, कारण की आपली मीटिंग तिकडे होईल. बाकी सर्व कार्यकर्ते जे बाहेरून वेगवेगळ्या गावातून आलेले त्यांचे मी त्यांचे मी मनापासून आभार मानतोय. आपण सर्वांनी मला परत पाच वर्ष काम करण्याची संधी दिली. या संधीचं सोनं कसं करायचं आहे, या संधीचा पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्याच्या विकासाच्या माध्यमातून कायापलट करायचा असेल तर शेवटी विकास हा न थांबणारा आहे. एक केला का दुसरा येणार आहे, एक काम झाला का दुसऱ्या कामाची मागणी येते आणि टप्प्याटप्प्याने या तालुक्यामधले आपले जे जे प्रश्न आहे, आता आपला अंभई टू नाणेगाव जंजाळा हे सिमेंट कॉन्क्रीट मंजूर करून दिला. एकवीस बावीस किलोमीटर पर्यंत एक आपला अनुवा फाट्यापासून सुरू होईल तर आमठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यू पर्यंत, पुतळ्यापर्यंत तोही सिमेंट कॉन्क्रीटचा होऊ लागला. इतके सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी ही आहे की छत्तीस महिन्यामध्ये डांबर खराब होतोय, मग परत पैसे आणणं इतकं सोपं नाहीये. पण एकदा हे मेन मेन जे आपले रस्ते हे कॉन्क्रिटीकरण झालं, मजबूतीकरण झालं आणि त्यानंतर पुलं गेलं. मला वाटतं आता केळगावचा तुमचा एक पूल बाकी आहे, दोन पुलं बाकी आहे तुमचे केळगावचे, त्या दोघांनाही मी आता या मार्च मध्ये मंजुरी देणार. हे छोटे छोटे पुलं जे आहे हे जे काही पुरामुळं जाणं येणं अवघड होतं तो सोपा व्हावं, त्याची अडीअडचण दूर व्हावी. आता या ठिकाणी झाडं जे लावलेले, मी दुसऱ्यांदा यासाठी बोलू लागलो का झाडं लावणं फार सोपं आहे, पण हे झाडं सांभाळणं सर्वात महत्वाचं काम आहे. मी तीनदा यासाठी बोलू लागलो की जशी इमारत तसे झाडं वाढायला लागतात, ते वाढल्यानंतर ते वाढायला नाही पाहिजे. आता शेषराव महाराज श्राप दिला तर हिरवे झाड बी वाळून जात नाही, नाही करा ना. राजकारण राजकारणामध्ये.